ये मोदी की गारंटी है.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. भारताचे विकास पुरुष पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची सोलापुरात जाहीर सभा. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांची जाहीर सभा सोमवार 29 एप्रिल रोजी. स्थळ होम मैदान, सोलापूर.
गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर. टीव्ही कॅमेरा, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव विजनच्या उत्सव समिती अध्यक्षपदी शिवानंद सावळगी तर सचिवपदी राहुल बिराजदार यांची निवड करण्यात आली आहे. भुसार गल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. यामध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी अविनाश हत्तरगी, अमित कलशेट्टी, सहसचिवपदी बसवराज जमखेंडी, कोषाध्यक्षपदी श्रीमंत मेरू, सहकोषाध्यक्ष गंगाधर झुरळे, कार्याध्यक्ष मनोज पाटील, सोमनाथ चौधरी, व्याख्यानमाला प्रमुख प्राध्यापक मलकम्मा भजनगोळे, महेश कोटीवाले, प्रसिद्धी प्रमुख गौरीशंकर आतनुरे, सिद्धेश्वर कोरे, स्पर्धा प्रमुख श्री शिवशेट्टी, मेहुर भुरे, सांस्कृतिक प्रमुख म्हणून संतोष अंकत, बसवराज चकाई, सोशल मीडिया प्रमुख चेतन लिगाडे, अमोल कोटगोंडे, पूजा प्रमुख मेघराज स्वामी, संतोष स्वामी, तसंच कार्यक्रम प्रमुख गणेश घोळे, केतन अंकले, तर प्रवक्ता विनायक दुदगी, सल्लागारपदी आनंद धुलंगे, संजय साखरे, सोमेश्वर याबाजी यांची निवड करण्यात आली. बैठकीचे प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केले, तर सूत्रसंचालन सोमेश्वर याबाजी यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी मानले.
वीरशैव विजनच्या वतीनं 2024-25 या कालावधीसाठी उत्सव समिती अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व विजनच्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो व त्यांनी जी जबाबदारी दिली आहे ती नेटाने व व्यवस्थित पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर जी दिली आहे त्यांनी ती व्यवस्थित पार पाडेन. आणि यावर्षी विविध उपक्रमांनी बसव जयंती साजरा आपण करणारच आहोत, तर त्या अनुषंगानं बसव सप्ताह आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध उपक्रम असतील, त्या उपक्रमास सर्व समाज बांधवांनी या उपक्रमास साथ देऊन सर्वांनी आमच्या बसव व्याख्यानमाला असू दे किंवा इतर आपण जलकुंभ वाटप असू दे, हे काही उपक्रम करणार आहोत, त्या उपक्रमासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, सर्वांनी आमच्यासोबत राहावं हीच अपेक्षा ठेवून.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.